बाळ हरदास काका यांना एक नोटीस आली आज. मी येणार म्हटलं, बाळ हरदास काकांनी फक्त काहीच नाही, त्यांच्या बाजूला त्यांनी एक चहा पान ठेवलं, नुसतं चहा प्यायला मला बोलावलं, नुसतं चहा प्यायला. आणि त्यांना पोलिसांनी नोटीस दिली. नोटीस मी वाचलीच पाहिजे. काय लिहिलंय? ज्या अर्थी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन ते सात पाचच्या दरम्यान सौ सुषमाताई अंधारे उपनेत्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कल्याण दौरा निमित्त हस्ते बाजारपेठ पोलीस ठाणे हद्दीतील दूधनाका येथे जनसंपर्क कार्यालय आणि युट्यूब न्यूज चॅनल कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. रोजीचे लेखी पत्र कार्यालयाकडे सादर करून कळवित आहात. ज्या अर्थी पोलीस आयुक्तालय परिसरामध्ये शांतता अबाधित राहावी या दृष्टीने पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमान्वये अधिसूचनेप्रमाणे आपल्याला दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी एक वाजेपासून अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी चोवीस वाजेपर्यंत मनाई हुकूम जारी केला आहे. त्यामध्ये खालील कृत्यांना मनाई आहे. किती हास्यास्पद लिहिलंय बघा खाली. काय पोलीस आहेत कल्याणचे. एवढी ताकद जर श्रीकांत शिंदेची मुजोरी मोडून काढण्यासाठी दाखवली, एवढी ताकद जर इथे गोळीबार करणाऱ्या गुंड शक्तीच्या विरोधात दाखवली, तर दादा हो आम्हीही तुम्हाला सॅल्यूट करू, पण तुम्ही ते दाखवत नाही. काय म्हणताय ते? वर लिहिलंय, शस्त्रे, सोटे, तलवारी, भाले, दंड बंदुका, दगड, लाठ्या किंवा शरीरास इजा करण्यासाठी वापरण्यात येणारी कोणती वस्तू बरोबर नेणे, बाळगणे, जमा करणे, दगड क्षेपणास्त्रे, क्षेपणास्त्रे, मिसाईल, मिसाईल, अरे कॉप्या करून पास झालेत का काय? मिसाईल भाषा बघा काय आहे ती, हे कळलं पाहिजे ना काय करताय सरकार ते, कळलं पाहिजे. चला एकदा कळलं पाहिजे. मिसाईल काय लिहिलंय? दगड क्षेपणास्त्रे किंवा फेकायची उपकरणे, हातबॉम्ब, हातगोळे. काय लिहिलंय? साधने बरोबर नेणे, जमा करणे, तयार करणे, कोणतेही दाहक पदार्थ, स्फोटक पदार्थ, द्रव्य जवळ बाळगणे, सार्वजनिक रीतीने घोषणा देणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजवणे, घोषणा सुद्धा करायची नाही. दहशत किती आहे बघा, दहशत किती आहे, पण मोडली पाहिजे. चला घोषणा देऊया. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे ही ताकद कुणाची? घोषणा देऊ नये म्हणाले म्हणून दिल्या.
उत्तर द्यावं लागेल. घोषणा देऊ नये म्हणाले म्हणून दिल्या. चला पुढे काय म्हटलंय त्यांनी? सार्वजनिक रीतीने घोषणा देणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजवणे इत्यादी सभ्यता अगर नीतिमत्ता. अबा बापरे बापरे बापरे, शांतम पापम शांतम पापम, अहो अहो शांतम पापम, बापरे काय शब्द आहेत. सभ्यता अगर नीतिमत्ता यास धोका पोचेल. कोण धोका पोचवतंय सभ्यतेला? तुम्हाला काय आम्ही ती माणसं वाटलो काय? ती आशीर्वाद रॅलीत ओपन जीपवर आ सभ्यता नीतिमत्ता कशाला म्हणतात? काय लिहितात काय लिह म्हणजे किती जुलूम आणि काय खोटारडेपणा आहे ते कळलं पाहिजे. काय सांगितलं? सभ्यता अगर नीतिमत्ता यास धोका पोचेल किंवा राज्याची शांतता धोक्यात येईल अशी भाषणे, हवा, चित्रफलक प्रकाशित करणे. गेल्या दीड वर्षात सुषमा अंधारेने महाप्रबोधन यात्रेच्या त्र्याहत्तर सभा घेतल्या आहेत आणि गेल्या तीस दिवसामध्ये अकरा लोकसभा, बत्तीस विधानसभा, अकराशे अडतीस गावामध्ये फिरले. कुठे साध एक चुटकीभर भांडण तरी झाले का सांगा? आम्हाला कायदा सांगता? अरे पन्नास वेळा सांगितलंय, कायदा माझ्या बापानं लिहिलाय आणि कसा वापरायचा तो कळतो. तुम्ही आम्हाला सांगताय हे असले हे असले चिटोरे देऊन काय लिहिलंय त्याच्यामध्ये? त्या अर्थी मी अशोक कडलक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बाजारपेठ पोलीस स्टेशन, आम्हास फौजदारी दंड प्रक्रिया संहिता सन एकोणीसशे त्र्याहत्तर चे कलम एकशे एकोणपन्नास अन्वये प्रदान केलेल्या अधिकारान्वये आपणास निर्देश देतो की सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी कोणत्याही सामाजिक, धार्मिक, राजकीय भावना दुखावल्या जाणार नाहीत, याबाबत काटेकोरपणे दक्षता घ्यावी. आक्षेपार्ह वक्तव्य कुठल्याही पक्ष संघटनेच्या विरोधात करू नये. आक्षेपार्ह वक्तव्य करायचं नाही म्हटले. कोण म्हणलं ते खोक्याचं? काय म्हणलं कोणीतरी? काय ऐकायला आलं नाही मला. इकडे काय म्हणले कोणीतरी? आक्षेपार्ह वक्तव्य करू नको म्हणाले. केलं. हा चला पुढं. जीवावर उदारच आहे मी पण, उदारच आहे जीवावर. काय तुम्ही काय करायचं ते करा बरं एकदा. आम्ही इतक्या शांततापूर्ण वातावरणात सभा घेतो, आम्ही इतक्या शांततापूर्ण वातावरणात बोलतो, कायद्याची सगळी चौकट पाळतो. मला असं म्हणायचंय की पोलीस निरीक्षक अशोक कडलक हे जाणीवपूर्वक अशी नोटीस देऊन चिथावणी देत आहेत की जाणीवपूर्वक शिवसैनिकांनी चूक करावी.
उलट माझं असं म्हणणं आहे की पोलीस निरीक्षक साहेब आम्हाला उचकवायचं काम करताय आणि आमची विनंती आहे आदरणीय गृहमंत्र्यांना की देवेंद्र भाऊ, अशी चिथावणीखोर नोटिसा बंद करा, कारण याच्यातली जी भाषा आहे, याच्यातले जे शब्द आहेत, त्या शब्दांचा जर अभ्यास केला तर एकशे एकोणपन्नास अंतर्गत अशी नोटीस देता येते का? असे क्षेपणास्त्र वगैरे शब्द वापरता येतात का? हे क्षेपणास्त्र इथं कुणी बाळगू शकतं का? आणि महत्वाचं, जर अशा नोटिसा द्यायच्याच आहेत तर देवेंद्र भाऊ दोन्ही हात तिसरं मस्तक जोडून नम्रतेने सांगितलं पाहिजे की अशा नोटिसा नितेश राणे किंवा नवनीत राणा यांना का दिल्या गेल्या नाहीत? शाई कमी पडली होती का? पेन बंद झाला होता का? कागदच संपला होता? काय झालं होतं नेमकं? दहशत निर्माण करण्याची पद्धत बघा. काय पुढे अजून बरंच काही लिहिलंय. आपणास दिलेल्या नोटिशीचे उल्लंघन झाल्यास आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल. हो, अजून एक सांगितलं पाहिजे, बाळा हरदास काका या सभेत उपलब्ध नाहीत, उपस्थित नाहीत. बाळा हरदास काका घराच्या बाहेरही निघालेले नाहीत. बाळा हरदास काकांची ही नोटीस बाळा हरदास काकांनी मला दिलेली नाही. बाळा हरदास काकांची ही नोटीस मी फार फार प्रयत्न करून त्यांनी ज्या वकिलांना याच्यात मदत मागितली होती, वकिलांना मदत मागितली होती, त्यातनं मी ही प्रत मिळवलेली आहे. हेही पोलिसांना माहीत असावे, नाहीतर पुन्हा त्याच्यावरून उठतो काढतील. बाळा हरदासने चितावणी दिली सुषमाताई ना याव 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 सांगतील परत. काय काही सांगता येत नाही यांचा नियम. हे नियम म्हणजे बोट लावलं तर पोट आलं म्हणायचा कार्यक्रम आहे. जाऊ दे आता, काय बोलायचं आपण, काय अवघड आहे हो सगळं, लय अवघड आहे. अरे दादा हो, तुमच्या बी वर्दीच्या आत माणूसच आहे. कसं एवढं कसं एवढं चुकीचं वागताय? कसं कसं तुमचं काळीज तुम्हाला इमान, तुमचं इमान कसं हलत नाही? मला तुमच्या सदसद विवेकाला जागवावंसं वाटतं, पण असो, ते जागवण्याचं काम आपण पुन्हा कधीतरी नंतर करूया.